सरकारी अनास्थेचा बळी: गंगाखेड नाका येथे रस्त्यावर पुन्हा जीवघेणा अपघात, सायकलस्वाराचा मृत्यू. परभणी शहरातील गंगाखेड नाका परिसरातील अपघाताची मालिका थांबण्याचे नाव घेत नसल्याचे पुन्हा एकदा दिसून आले आहे. आज दिनांक तीस जुलै दुपारी गंगाखेड नाका येथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत असलेल्या मुख्य रस्त्यावर भरधाव पिकअप वाहनाच्या धडकेत सोपान मोरे नामक वय एकोणसाठ सायकलस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. स्थानिकांच्या मते, अपघाताचे मुख्य कारण म्हणजे रस्त्यावर असलेल्या अतिक्रमण, अनधिकृत स्टॉल आणि वाहतुकीच्या मार्गातच उभ्या राहत असलेल्या वाहनांची गर्दी. यामुळे वाहतूक व्यवस्थेचा संपूर्ण ताळतंत्र बिघडला असून वाहन चालक आणि पादचाऱ्यांसाठी रोजचा प्रवास धोकादायक ठरत आहे. आजच्या घटनेतच सायकलवरून आपल्या नेहमीच्या कामासाठी निघालेल्या एक एकोणसाठ वर्षीय नागरिकाला भरधाव वेगात आलेल्या पिकअपने जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की त्यात सायकलस्वाराचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी जमा झालेल्या लोकांनी तात्काळ रुग्णवाहिका आणि पोलिसांना संपर्क केला. मात्र या प्रकाराने गंगाखेड नाका परिसरातील अपघात प्रवणतेची आणि प्रशासनाच्या उदासीनतेचे भयावह चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे.
रोडवाल्याचं काम रोड वाहन उभं राहिलं.
काय परिस्थिती आहे?
लय लय बेकार.
बर, चालता येईल की नाही?
नाही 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 चालता येणार.
बर, कशामुळे व्हायले?
हे असं वाहन आल्याच्यानं कुठं सरकावं एकीकडं?
बर.
हे हे हेच वाहन अंगावून चाललंय.
बर.
हा, मग काय माणसाची इज्जत काही?
बर बर.
हो, आपलं नाव शिंदे.
बर बर.
हो, बालासाहेब शिंदे.
अपघाताचे प्रमाण वाढतेच आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, शहर महानगरपालिका आणि शहर वाहतूक विभाग या तिन्ही यंत्रणांकडे स्थानिकांनी अनेक वेळा निवेदने दिली. निवेदने सादर करून अतिक्रमण हटवण्याची मागणी केली. मात्र प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही आहे. अतिक्रमण हटाव मोहीम ही वरवरची आणि क्षणिक ठरते आहे. या दुर्घटनेनंतर तरी प्रशासन जागे होईल का, की आणखी एखादा बळी गेल्यानंतरच कृती होणार, असा सवाल आता शहरवासियांना पडू लागला आहे. गंगाखेड नाक्याचा प्रश्न केवळ वाहतूक व्यवस्थेपुरता मर्यादित नसून तो थेट लोकांच्या जीवाशी खेळणारा गंभीर सामाजिक प्रश्न बनला आहे. श्रमिक विश्वासाठी सचिन देशपांडे, परभणी.